नाईटच्याला तुम्ही ना अर्धा तास झाला मी इथं आमदार गाडी अडवतो आणि तुम्ही झोपा काढता का? नाईटला तुम्ही का काय हप्ते घेऊन बसता का?
हो सोड.
हा, लाज वाटतं का तुम्हाला?
नाही सर.
कस काय गाडी चालू आहे, दिवस रात्र चालू आहे, स्थानिक सांगू राहिले.
Sangamner मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडून आलेले आमदार Amol Khatal यांच्या कामाची पावती एका धाडसी कृतीमुळे समोर आली आहे. Sangamner तालुक्यात वाळू माफियांचा बंदोबस्त करण्यासाठी खुद्द Amol Khatal यांनी पाठलाग करत वाळू तस्करांची गाडी पकडून दिली आहे. या संदर्भातील व्हिडिओ आमदार खताळ यांनी त्यांच्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत दिली आहे. रायतेवाडी शिवारात त्यांनी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनावर स्वतः कारवाई केली. गाडी पकडताच त्यांनी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना फोन लावला. यावेळी त्यांनी या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवरही धरलं. दरम्यान खताळ यांच्या या धाडसी कृतीमुळे अवैध वाळू उपसा लवकरच बंद होईल अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत.
परमिट आहे का रे तुझ्याकडे? परमिट आहे का रे? कुठून काढली वाळू?
यांचीच
कोण का रे घासे?
तू आधी काय म्हटलं काय?
मी काहीच म्हणून नाही.
हा, कोणाची? कुठून आणली वाळू?
घरचे
कुठून आणली?
वावरातले आणले उपसून तयार.
वावरातली वाळू आहे का?
कोणत्या वावरात?
ओली वाळू,
अहो घरीच तयार करता.
ही ओली वाळू.
कोणत्या वावरातली?
वाळा सर आमच्या शेतातलं.
हा, परवानगी तुला? मी रायतवाडी जाता, मला पुढं डंपर आहे, पूर्ण वाळूने भरलाय. मी आता तिथं थांबलोय स्वतः. लगेच पथक पाठवा तुमचं, गाडी जमा करायची, अजिबात सोडायची नाही, गुन्हे दाखल करा त्यांच्यावरती. रायतेवाडीमध्ये कोणता रस्ता आहे रा?
हा, तनपुरवाडी रस्ता आहे.
तनपुरवाडी रस्त्याला आहे. तिथं माझे माणसं थांबवतो, ते थांबतील, गाडी ताब्यात घ्या. माझा हे राहील सागर पावसे इथं, सागर पावसे थांबवली इथं. हा, मी सांगतो त्याला, तुम्हाला फोन करला तो फोन कर.
हो हो सोड.
नाईटला तुम्ही का काय हप्ते घेऊन बसता का? हा, लाज वाटतं का तुम्हाला?
नाही सर.
कस काय गाडी चालू आहे, दिवस रात्र चालू आहे, स्थानिक सांगू राहिले. नाईटच्याला तुम्ही ना अर्धा तास झाला मी इथं आमदार गाडी अडवतो आणि तुम्ही झोपा काढता का?
असं काहीच नाही.
हा, किती वाजता फोन आला तुम्हाला तहसीलदारचा?
फोन लगेच आलो सरांचा फोन आला, लगेच आलो आपलं लोकेशन आलं. लोकेशन आम्हाला सर नाही.
Sangamner चं वातावरण खराब करू राहिले तुम्ही लोक. वाळूचे दिवस रात्र वाळू चालल्या तुमच्या आधिपत्याखाली. सल्लापूर तुमच्याकडून तुम्ही गणित जायचे, त्याची गाडी आहे, तो तिथं मस्त वाळू काढितोय, त्याच्या जमिनीतून काढतोय, नदीतून आणतोय. दिवसा चालू आहे कार्यक्रम, रात्री चालू आहे. किती वेळा पोलीस गाडीला?
युवराज.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.